वळूयात पुढच्या बातमीकडे. एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला जेव्हा खूप राग येतो तेव्हा तुम्हाला काय वाटतं? त्या माणसाला मार मार मारावा असं कधीतरी वाटतं ना? पण तुम्ही तसं करत नाही, तुमच्या रागाला आवर घालता. का? कारण तुम्हाला भीती असते पोलिसांची. आपण मारहाण केली तर आपल्यावर गुन्हा दाखल होईल, पोलीस आपल्याला जेलमध्ये टाकतील अशी भीती वाटते ना? वाटणारच ना, कारण नाक्यावरच्या सिग्नलपासून ते रात्री गल्लीतल्या गस्तीपर्यंत तुम्हाला सगळीकडे पोलीस दिसतात ना. पण महाराष्ट्रामधला एक जिल्हा असा आहे की जिथे तुम्ही कुणाला मारलं काय, त्याचे हातपाय तोडले काय, तुम्हाला काही फरक पडणार नाही. कारण जरा एखाद्या नेत्याबरोबरचे तुमचे चार दोन फोटो असतील तर ना कुणी तुमच्या विरोधात तक्रार देईल आणि ना तुमच्या विरोधात गुन्हा दाखल होईल, ना पोलीस तुम्हाला हात लावतील. आणि अगदीच जर कुणी तक्रार वगैरे दाखल करण्याच्या भानगडीत पडलं तर तुम्ही फक्त फरार व्हायचं, मग पोलीस तुम्हाला शोधल्यासारखं करतील, अटक करणार नाहीत. तुम्हालाच जर स्वतःला अटक करून घ्यायची इच्छा असेल तर मग तुम्ही पोलिसांना शरण जायचं. आता ही असली खतरनाक पोलीस व्यवस्था असलेला जिल्हा कुठला हे तुम्हाला मी सांगायची गरज नाहीये. जिल्हा आहे Beed. जग इकडचं तिकडे झालं तरी चालेल, पण आपली ही प्रतिमा अजिबात फिकी होऊ द्यायची नाही असा चंगच जणू Beed पोलिसांनी बांधलाय.
कोणी शेतात नेऊन मारतं, कोणी शेडमध्ये नेऊन झोडतं, कोणी कार्यालयासमोर राडा करतं, कोणी घरासमोर येऊन तोडफोड करतं. Beed जिल्ह्यात हे सगळं खुलेआम सुरू असतं. तुम्ही पाहताय ते सगळे व्हिडिओ गेल्या दोन एक वर्षातले आहेत. पण आश्चर्याची बाब म्हणजे हे व्हिडिओ माध्यमांमध्ये येईपर्यंत पोलिसांना माहीतच नव्हते. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यावर बीडमधले असे अनेक व्हिडिओ समोर यायला लागले आणि आता संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुखांच्या साडूचे असेच प्रताप समोर आले. दादा खिंडकर यांना काही वर्षांपूर्वी एका तरुणाला शेतात बेदम मारहाण केल्याची ही दृश्य आहे.
तळपायावर तळपायावर. नाना तुम्ही नाना तुम्ही पोलीस आहेत, पोलीस.
त्यांच्या या कृत्याबाबत पोलिसांकडे साधी तक्रारही नव्हती.
तळपायावर तळपायावर.
अनेक जे ज्या ज्या लोकांनी देशमुख फॅमिलीला मदत केली त्या त्या लोकांना कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो. या आरोपींना वाचवण्यासाठीचे हे प्रयत्न आहेत, पण मला वाटत नाही ह्याच्यामुळं आरोपीला कुठं वाचवलं जाऊ शकतं आहे किंवा लोकांना बदनाम करून त्याचा कुठं फायदा घेतला जाऊ शकतो. हा विषय माझ्या फॅमिलीतला विषय आहे, माझ्या गावातला विषय आहे. जो काही विषय आहे तो मी तुम्हाला सविस्तर रात्री त्या संदर्भात मी तुम्हाला बोलणार आहे. ज्या काही घटना आहेत त्या खूप जुन्या आहेत.
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर खिंडकरांनी हे स्पष्टीकरण दिलं तरी पोलीस निवांतच होते. शेवटी काल उशिरा पोलिसांनी तक्रार दाखल केली, पण त्यानंतरही आरोपी आपल्याकडे येईल याची Beed पोलीस वाट बघत बसले. आज दादा खिंडकर पोलिसांना शरण गेला म्हणे.
की ते असं दिसतंय परवापासून याने ते अं, तू मा मी तो, तू मा मी तो असं करायला सुरुवात केली. फक्त संतोष भायाचा मॅटर लक्ष हटवण्यासाठी शंभर टक्के हेच करायला काय काही काढायले कोणाचं पण. अरे असं एक माणूस सापडणार नाही म्हणतो, कोणाचं काही ना काहीतरी झालेलंच आहे. ते खेळ खेळायले गोट्या खेळल्यासारखं आता.
एखादा आरोपी शरण आल्याशिवाय त्याला अटक करायचीच नाही हा Beed पोलिसांचा जणू अलिखित नियमच आहे. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर वाल्मिक कराड फरार झाला. तो वीस दिवसांनी पोलिसांना शरण आला. सतीश भोसलेवर गुन्हा दाखल झाल्यावर तोही फरार झाला. माध्यमांना मुलाखती देत राहिला. सहाव्या दिवशी त्याच्या वकिलांनी तो शरण येईल अशी शक्यता व्यक्त केली. मग कुठे सातव्या दिवशी तो Beed पोलिसांना सापडला. आणि आता दादा खिंडकरच्या बाबतीतही Beed पोलिसांनी तसाच कित्ता गिरवलाय.
संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सर्वात आधी आरोप झाला तो Beed पोलिसांवरच. पोलिसांनी वेळेत कारवाई केली असती तर संतोष देशमुखांची हत्या झालीच नसती असा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला. संपूर्ण घटनाक्रम पाहिला तर नातेवाईकांचा आरोप खरे आहे असं मानायला जागाही आहे. म्हणूनच की काय या प्रकरणात गृहमंत्र्यांनी थेट पोलीस अधीक्षकांची बदली केली, पण त्यामुळे Beed जिल्हा पोलिसात काही फार बदल दिसलं असं वाटत नाही.
पण त्यामुळे Beed जिल्हा पोलिसात काही फार बदल दिसतील असं वाटत नाही. Beed पोलिसांवर आतापर्यंत झालेल्या आरोपांची जंत्रीही खूप मोठी आहे. Beed पोलिसांमध्ये एका विशिष्ट जातीच्या पोलिसांचाच दबदबा असल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला. आरक्षणाद्वारे सर्व जातींना समान संधी देणारी बिंदू नामावली बीडमध्ये राबवलीच जात नाही असाही आरोप झाला. अनेक पोलीस अधिकारी एकाच ठिकाणी अनेक वर्षे नियुक्त असल्याच्या तक्रारी आहेत. संतोष देशमुखांच्या हत्येपूर्वी काही पोलीस अधिकारी आरोपींसोबत होते असा आरोप आहे. देशमुखांच्या हत्येचा तपास करणाऱ्या एस आय टीत नेमलेले अधिकारी वाल्मिक कराडच्या जवळचे असल्याचा आरोप झाला. या आरोपानंतर एस आय टीतील अधिकारीच बदलण्याची नामुष्की सरकारवर आली. कायद्याचं राज्य राबवण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी ही पोलिसांची असते. पण एखाद्या जिल्ह्यात जर पोलीस व्यवस्था ही अशीच असणार असेल तर मग पोलिसांचा आधार वाटण्याऐवजी भीतीच वाटेल ना. या सगळ्या व्यवस्थेत अत्याचार झालेली महिला, गोरगरीब व्यक्ती पोलिसांपर्यंत पोहोचण्याची ताकद खरंच दाखवू शकतील? आणि जर या प्रश्नाचं उत्तर नाही असं असेल तर मग फक्त पोलीस अधीक्षक बदलून हा प्रश्न सुटणार नाही. त्यासाठी राज्य सरकारला विशेष प्रयत्न करावेच लागतील. Bureau report, N D T V Marathi.
दादा कसला?
दादा काय?